पंधरा वर्ष काम करतोय. आता जरांगे साहेबांबरोबर आम्ही काम केलं होतं सकल मराठा म्हणून. तर साबळे साहेबांनी जी भूमिका मांडली होती ती काय आम्हाला पटलेली नाही, कारण सरकारने बऱ्याच दहा टक्के बऱ्याच गोष्टी आपल्याला सरकारने सकारात्मक दिलेल्या आहेत. तर त्याचा प हे करून आम्ही आमची भूमिका आज मांडणार आहोत. बाळासाहेब पाटील साहेब असतील, आमचे बंधू शेवाळे साहेब असतील, असे अनेक जण आम्ही सगळेजण विचारविनिमय करून आज पत्रकार परिषद घेत आहोत आणि आमची जी काय भूमिका आहे ती आम्ही आता मांडणार आहोत.
आता काही आमच्या बंधूंनी थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला सांगितलेली आहे, त्याच्यात थोडीशी भर घालून सांगतो की गेल्या दोन दिवसापूर्वी जी बातमी आली त्या बातमीच्या संदर्भामध्ये सकल मराठा समाज म्हणून त्यांनी एक शब्दाचा उल्लेख केला, परंतु त्या बातमीचं तारतम्य पाहिलं तर सकल मराठा समाजाचा या बातमीशी आणि त्या सपोर्टशी काही संबंध नाही आहे. कारण काही ठराविक लोक मराठा, आता तीस टक्के मराठा समाज इकडे ह्या भागात वावरतोय, परंतु आम्हाला त्या बैठकीची कुठलीही विनंती नव्हती, कुठलाही मेसेज नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिली त्या लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांना सर्व समान अधिकार दिलेले आहेत. त्या सपोर्टला आमचा त्याचा काही संबंध नाही आहे. म्हणजे आम्ही ते समर्थन दिलं, त्या समर्थनाला आमचा आज जमलेल्या सर्व मराठा समाजाचा विरोध आहे, हे आपल्याला माध्यमाला सांगू इच्छितो. सकल मराठा संघ यापूर्वीच सकल मराठा संघ महाराष्ट्र राज्य यांनी महायुतीच्या या सर्व उमेदवारांना पहिलाच जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. तरी सुद्धा अनेक शहरामध्ये, अनेक भागामध्ये, अनेक खेडोपाडी अनेक अनेक मराठ्याच्या संघटना काम करतात. त्यामुळे व्यक्तिगत एखाद्या संघटनेने एखाद्या उमेदवाराला सपोर्ट करणं हा त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्याला समाज बांधवांना व्यक्ती धरू नये आणि त्याचा खुलासा करण्यासाठी आज आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेला आहेत.
जसं शेवाळे साहेब बोलले की कुठल्याही सकल मराठा समाजाला किंवा इथल्या अनेक मराठा समाजाच्या संघटना आहेत, जवळजवळ अठ्ठावन्न मराठा संघटना आहे महाराष्ट्रामध्ये काम करतायत आणि तिथं कोणालाही कुठं असं विचारलं गेलं नाही की आपण कशा पद्धतीनं सपोर्ट द्यायचा किंवा नाही. सातत्यानं जरांगे पाटलांचं रेकॉर्डिंग सुद्धा आपण अनेक लोकांनी ऐकलं असेल आणि आता इथं आहे सुद्धा, थोड्या वेळाने आम्ही ते ऐकू सुद्धा. जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा तेव्हा असं सांगितलं होतं की मी कुठल्याही पक्षाला कुठल्याही संघटनेला सपोर्ट केलेला नाही, करणार नाही. आमच्या जीवावरती कोणीतरी असं उलट सुलट करेल त्याला आम्ही जबाबदार नाही. त्याने हवं तर तुम्हाला या ठिकाणी ऐकून पण दाखवू. स्वतः जरांगे पाटील साहेब जर असं म्हणत असतील की मी ह्या आत्ताच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला निवडून द्या किंवा पाडा असं काही जर मी म्हटलं नसेल, योग्य त्याला जसं आम्ही म्हणतो देशहितासाठी मतदान करा. कुणाला करा हा विषय वेगळा असतो, तसं संदिग्ध काय असेल त्यांचा विषय वेगळा आहे, पण क्लिअर कट असं त्या ठिकाणी आपल्याकडे ते आपल्याकडे व्हिडिओ ऑडिओ आपल्याकडे दोन्ही जरांगे पाटील साहेबांचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.